की आज महार रेजिमेंटची स्थिती काय आहे, काय प्रकारचं राजकारण महार रेजिमेंट सोबत खेळलं जात आहे. अनेक अधिकाऱ्यांना जे स्वतः महार रेजिमेंटमध्ये सेवा प्रदान करतायत त्यांना फक्त त्यांच्या कर्तव्यामुळे त्यांना अन्यायाविरोधात बोलताही येईना झालेलं आहे. यशसिद्धी हे ब्रीदवाक्य आणि बोलो हिंदुस्तान की जय हा युद्धघोष असलेल्या या महार रेजिमेंटने स्वातंत्र्य संग्रामात आणि तसंच स्वातंत्र्यानंतरही झालेल्या युद्धांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. विशेषतः आपल्या शौर्य आणि कठोर शिस्तीसाठी महार रेजिमेंट ओळखली जाते. महार रेजिमेंट हे नाव ऐकता छाती अभिमानानं भरून येते. ही रेजिमेंट केवळ लष्करी घटक नाही तर अनुसूचित जातींच्या आत्मसन्मानाचं, इतिहासाचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे. त्यामुळे आजही मागास समूहांना अभिमान वाटतो की आपली एक स्वतंत्र रेजिमेंट आहे. परंतु दुर्दैवाने आज परिस्थिती बदलताना दिसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्देशाने महार रेजिमेंट उभी केली ती ओळख आता हळूहळू पुसायला सुरुवात झालेली आहे. आज महार रेजिमेंटमध्ये महार सैनिकांची संख्या कमी केली जाते आणि इतर जातीतील लोकांची भरती वाढवली जाते. या प्रक्रियेतून हळूहळू महार रेजिमेंटचं स्वतंत्र अस्तित्वच संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं स्पष्ट दिसतंय. इतकंच नाही तर बाबासाहेबांनी दिलेल्या ऐतिहासिक वारशावरही आता गदा आणली जाते. भीमा कोरेगाव विजयस्तंभाशी संबंधित बाबासाहेबांनी दिलेला पहिल्या बॅचची ओळख आता हटवण्यात आली आहे. तसंच महार सैनिकांचं आराध्य दैवत असलेल्या भगवान गौतम बुद्धांच्या शेजारी इतर देवी देवतांची मांडणी देखील केली जाते. हा केवळ धार्मिक बदल नाही तर इतिहास, संस्कृती आणि ओळख दाबण्याचा, ती मिटवण्याचा एक सुनियोजित प्रयत्न आहे. हे सर्व प्रकार म्हणजे महार समाजाच्या इतिहासाला, बलिदानाला आणि स्वाभिमानाला दुर्लक्षित करून त्यांचं अस्तित्व नष्ट करण्याचं षडयंत्र आहे. याकडे गांभीर्याने पाहणं आणि ठाम भूमिका घेणं आज अत्यंत आवश्यक बनलेलं आहे.